सातपूरला Nashik महापालिकेच्या मायको मनपा रुग्णालयाच्या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र गटामधून तब्बल दोन लाख रुपयांचं प्रथम पारितोषिक जाहीर झालं आहे. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत रुग्णालयातील सुविधा, देखभाल, स्वच्छता, संसर्ग नियंत्रण सेवा यांचं मूल्यमापन करून उत्कृष्ट आरोग्य केंद्रांना कायाकल्प कार्यक्रमांना दरवर्षी बक्षीस दिलं जातं. सिडकोतील मोरवाडी श्री स्वामी समर्थ रुग्णालयासाठी राज्यातील सामुदायिक गटातून प्रथम क्रमांकाचं तब्बल पंधरा लाखांचं बक्षीस जाहीर झालं आहे. मायको रुग्णालयात पंचक्रोशीतून मोठ्या संख्येनं नागरिक, महिला उपचारांसाठी येत असतात. या ठिकाणचे सर्व डॉक्टर संपूर्ण स्टाफसह आरोग्य सुविधा देण्यासाठी परिश्रम घेतात असं दिसून आलं आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी यांच्या सहकार्यानं यापुढेही अधिक चांगली आरोग्य सेवा देण्याची आम्ही प्रयत्न करणार असल्याचं मत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुचिता पावसकर यांनी सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर रुचिता पावसकर, वैद्यकीय अधीक्षक, मायको रुग्णालय सातपूर. आमच्या हॉस्पिटलला मा शहरी साम शहरी सा प्राथमिक आरोग्य केंद्र या विभागातनं नंबर वन पारितोषिक मिळालेलं आहे. याला कायाकल्प उपक्रम असं म्हटलं जातं, जो संपूर्ण भारतभर हा उपक्रम राबवला जातो आणि या उपक्रमामध्ये तीन गोष्टींवर भर दिला जातो. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हॉस्पिटलची स्वच्छता, रुग्णालयाची स्वच्छता, त्यानंतर रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांचा पेशंटशी व त्यांच्या नातेवाईकांशी असलेला त्यांचा जो वागणूक आहे ती, आणि तिसरं म्हणजे तुम्ही रुग्णालयामध्ये असणारे जे इन्फेक्शन असतं ते कसं कंट्रोल करता, या तीन गोष्टींबद्दल इन्स्पेक्शन होतं. तर त्या इन्स्पेक्शनमध्ये आमच्या मायको रुग्णालयात सातपूरच्या फर्स्ट पारितोषिक मिळालेलं आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा देण्यात येतात या सुविधांचं बाहेरचे परीक्षक येऊन त्यांनी याचं मूल्यमापन केलं, त्यानंतर त्यांनी त्याला गुण दिले आणि त्या संपूर्ण आपले जे शहरी आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. तर या उपक्रमास राबवता यावं यासाठी आमचे जे विभाग प्रमुख आहेत डॉक्टर तानाजी चव्हाण सर, जे मुख्य आरोग्य वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यानंतर क्वालिटी कंट्रोलच्या डॉक्टर हिना शेख व डॉक्टर अजिता साळुंखे व आमचा सर्व कर्मचारी वर्ग, याच्यामध्ये in charge More sister, Kolur sister व ज्यांना या सगळ्या वेगवेगळ्या विभागांची जबाबदारी दिली आहे, या सगळ्या लोकांनी अतिशय मन लावून आणि काम केलेलं आहे. त्यांचे मी अतिशय आभारी आहे. शिवाय आम्हाला अजून याच्यामध्ये काय सुविधा देता येतील या रुग्णालयामध्ये याच्यावर देखील आम्हाला काम करायचं आहे. आणि आपल्या पेशंटसाठी, आपल्या रुग्णालय रुग्णांसाठी अजून कशा आम्हाला छान प्रकारे सेवा देता येतील याच्यावर आमचा भर राहील.
मनपा मायको रुग्णालयाच्या यशस्वी कार्यकर्तृत्वाबद्दल मनपा आरोग्य विभागासह सर्व क्षेत्रातून त्यांचं कौतुक होत आहे.